सगळे टेन्शन एकीकडे आणि सासरी पहाटे 6 वाजता उठायचं टेन्शन एकीकडे. जरा का उशीर झाला तर सगळ्यांची तोंड तिसरीकडे.
अरे खरीदने को तो मैं भी हेलीकॉप्टर खरीद लूं, पर रिश्तेदार ताना मारेंगे, यही कहेंगे घर के ऊपर से गया साला और मिलके भी नहीं गया.
3.5 हजार कोटीचा तो सलमान खान मालक, त्याला त्याचं खरं प्रेम भेटलं नाही. आणि भावा, तुला तर 15,000 पगार आहे आणि तू तिचं नाव बायको म्हणून सेव्ह केलास.
ओ ग माझं पिल्लू.
ओ ग माझं चकुल.
ओ ग माझं काळू.
ए बाई, हे चार चार साड्या कोणाला आणलीस? परवाच तर शॉपिंग केली होती की.
आवय, एक फरशी पुसती तिच्यासाठी, एक भांडे घासणारीसाठी, एक धुणं धुणारीसाठी आणि एक स्वयंपाक करणारीसाठी.
आणि आपल्या घरी तर कामवाली बाईच नाही ना?
मी आहे ना.